महायुती सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या हकालपट्टीच्या मागणीसाठी ठाकरे सेनेच्या वतीने आज सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. विद्यमान सरकारमधील काही मंत्री बेताल वक्तव्य करत आहेत, तसेच विधिमंडळात बार चालवणे आणि रमी खेळणे यांसारखे निंदनीय प्रकार सुरू असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. या कृत्यांमुळे महाराष्ट्राचे नाव कलंकित होत असून अशा मंत्र्यांना पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नसल्याचं त्यांनी सांगितले. राज्यात मतांची चोरी आणि चुकीच्या पद्धतीने मतदान घेतल्याचंही उघड झाले असून सत्तेतील मंत्री विधिमंडळात रमी खेळत असतील किंवा बार चालवत असतील तर ही बाब लाजिरवाणी आहे, असेही आंदोलकांनी म्हटले. या मागणीसाठी राज्यभर ठाकरे सेनेच्या वतीने जनआक्रोश आंदोलन पुकारण्यात आले आहे.
महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये जनतेचा आक्रोश आहे आणि जे काही या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे कलंकित भ्रष्टाचारी मंत्री आहेत, या मंत्र्यांचा राजीनामा हा मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिला पाहिजे, या सरकारने त्या ठिकाणी घेतला पाहिजे. ही आमची महाराष्ट्राच्या शिवसेनेची, या सिंधुदुर्गातल्या जिल्ह्यातल्या शिवसेनेची भूमिका आहे. खरं तर आपण पाहिलं की माननीय या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी कालच एक मोठा खुलासा या मतदानाच्या चोरीच्या बाबतीमध्ये या देशातल्या जनतेच्या समोर केलेला आहे. कशा पद्धतीने या देशातल्या मतांची चोरी झालेली आहे, लोकशाही नष्ट करण्याचा कसा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे आणि कशा पद्धतीने निवडणूक आयोग काम करतंय याच्याबद्दलचे सुद्धा पुरावे हे सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये या देशाच्या विरोधी पक्षाने त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रातले आमचे लाडके नेते, या राज्याचे शिवसेनेचे प्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांनी आणि शिवसेनेनं एक मोठी भूमिका या महाराष्ट्रातल्या जनतेच्या विरुद्ध माध्यमातून घेतलेली आहे. हा महाराष्ट्रातल्या जनतेचा संताप आहे, हा उद्रेक आहे, हा जनआक्रोश आहे. आणि म्हणून जे जे कलंकित मंत्री आहेत, जे जे भ्रष्टाचारी मंत्री आहेत, या मंत्र्यांनी तातडीनं त्या ठिकाणी राजीनामा द्यावा. आणि खऱ्या अर्थानं हे जे काही सगळं सरकार आहे, हे सरकार पूर्णपणे भ्रष्ट आहे, हे सरकार त्या ठिकाणी कलंकित आहे आणि म्हणून या सरकारचा राजीनामा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, ही शिवसेनेची आग्रही मागणी.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली भ्रष्ट मंत्र्यांना आणि कलंकित मंत्र्यांना, विधिमंडळ बर्बाद करणाऱ्यांना हाकललंच पाहिजे अशा प्रकारची मागणी सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होत आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करत असताना महाराष्ट्राचा मंत्री मात्र त्या पवित्र अशा विधिमंडळामध्ये रमी खेळताना दिसतोय. या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणून या ठिकाणी महिलांची मतं ज्यांनी गोळा केली ते मात्र आज महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आपल्या आईच्या नावानं असलेल्या डान्स बारमध्ये इथल्या भगिनीला नाचवत आहेत. अशा प्रकारचं दुष्कृत्य या महाराष्ट्र राज्याच्या मंत्र्यांकडनं होत आहे आणि अशा मंत्र्यांना क्षणभर सुद्धा मंत्री ह्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. महाराष्ट्रामध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आज संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेनेच्या वतीनं आम्ही सादर करत आहोत. मला खात्री आणि विश्वास आहे, जरा जरी शरम आणि लाज असेल तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस अशा भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेऊन पवित्र असं विधिमंडळाचं पावित्र्य राखण्याचं काम करतील अशी आम्हाला आशा आहे.